गुढीपाडव्याला झालेल्या मनसेच्या मेळाव्यानंतर राज ठाकरेंनी ज्या पद्धतीनं बिनशर्त जो पाठिंबा जाहीर केला आहे भारतीय जनता पक्षाला, खरं तर हा भारतीय जनता पक्षाला नाही आहे बरं का पाठिंबा, तो त्यांनी दिला आहे मोदींच्या नावाला. त्यामध्ये एक गोम आहे, म्हणजे राज ठाकरेंचं सगळंच कसं अनाकलनीय असतं असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा हा जो पाठिंबा आहे तो पाठिंबाही त्यांनी ज्या पद्धतीनं फक्त मोदींच्या कार्यक्षमतेला आणि त्यांच्या आजवरच्या सगळ्या त्या या 10 वर्षांच्या वाटचालीत त्यांनी केलेल्या चांगल्या कामांची पावती म्हणून राज ठाकरेंनी भविष्यातल्या चांगल्या कामांसाठी एक अपेक्षा ठेवत मोदींना हा पाठिंबा दिला. आता नेमका विषय काय आणि त्यात राज ठाकरेंच्या या बिनशर्त पाठिंब्याचा नेमका काय संबंध येतो असं तुम्हाला जर वाटत असेल तर विषय जसं तुम्ही शीर्षकात वाचलं की milind deora हे दक्षिण मुंबईतून खासदार होऊ शकतात आणि तर जर ते असे दक्षिण मुंबईतून निवडणूक लढून खासदार झाले तर राज्यसभा कोणाला देणार? आता तुम्ही म्हणाल की राज्यसभेची वेळ आली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या त्याच सुमारास म्हणजे एक दिवस आधीच milind देवरांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि जेव्हा त्यांचा हा प्रवेश झाला तेव्हा सर्वसाधारणपणे असा अंदाज बांधला जात होता की milind देवरांना दक्षिण मुंबईतून लोकसभेची उमेदवारी दिली जाईल आणि ते तिथून लढतील. कारण जर सर्व बाजूंनी विचार केला तर milind deora हे जे नाव आहे ते दक्षिण मुंबईला बऱ्यापैकी परिचित आहे. ते तिथून यापूर्वी खासदार राहिलेले आहेत, ते केंद्रात मंत्री होते. त्यांचे वडील मुरली देवरा, त्यांची जी राजकीय कारकीर्द होती ती दक्षिण मुंबईतूनच खऱ्या अर्थानं बहरली फुलली आणि साऊथ मुंबई सेंट्रिक जे राजकारण होतं काँग्रेसचं, जे ज्याला आपण काँग्रेसच्या मुंबईतल्या पक्षश्रेष्ठींचं राजकारण, कारण मुंबईतला एक असा मोठा दबाव गट होता जो दक्षिण मुंबईतून कार्यरत असायचा. आता या दक्षिण मुंबईतल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा विचार केला तर त्यात नेहमीच म्हणजे अगदी बॅरिस्टर रजनी पटेलांपासून, सखा पाटलांपासून ते अगदी मुरली देवरांपर्यंत हा जो काही चंक आहे तो दिल्लीत आपलं एक वजन राखून होता आणि त्यातलीच पुढची पिढी म्हणजे milind deora. हे milind deora जेव्हा पराभूत झाले, म्हणजे अरविंद सावंतांनी त्यांना पराभूत केलं, त्यामागे 2014ची मोदी लाट तर होतीच आणि त्या लाटेत ते पराभूत, भले भले पराभूत झाले, त्यात milind देवराही पराभूत झाले. आता त्यांच्या मतांची टक्केवारी, त्यांना जी पारंपरिक मतं पडतात दक्षिण मुंबईतून, त्यात मुस्लिमांचा मोठा सहभाग असतो, मुस्लिम मतांचा. त्यानंतर दक्षिण मुंबईतले व्यापारी, गुजराती, मारवाडी आणि इतर भाषिक यांचा मोठा कल जो आहे तो काँग्रेसच्या या उमेदवाराकडे असायचा. आता मिलिंद देवरांनी ज्या पद्धतीनं आपले संबंध प्रस्थापित करून ठेवलेत त्या सगळ्या लोकांशी, आज त्यांनी पक्ष जरी बदललेला असला तरी त्यांची ती मतं त्यांनाच पडतील याबाबत मला तरी खात्री होती. आणि शिंदेंच्या शिवसेनेनं हे एक खरोखरच स्तुत्य असं पाऊल उचललं आहे मिलिंद देवरांना आपल्या पक्षात घेऊन, असं त्यावेळेला वाटलं होतं. आणि ही सगळी लोकसभेची तयारी आहे असंच त्या क्षणी वाटत होतं. पण राज्यसभेच्या निवडणुका नेमका दुसऱ्या दिवशी त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ होती आणि अनाकलनीय पद्धतीनं संध्याकाळी मिलिंद देवरांची उमेदवारी जाहीर झाली. तेव्हा मनात विचार आला की नेमकं दक्षिण मुंबईतून ह्या शिवसेनेला कोणता उमेदवार अपेक्षित आहे. आणि आता अशी परिस्थिती आली आहे की ज्या दक्षिण मुंबईवर भारतीय जनता पक्ष आपला हक्क सांगू पाहत आहे त्या भारतीय जनता पक्षाकडेही असा ठोस चेहरा नाही आहे जो दक्षिण मुंबईतून चालेल. कारण दक्षिण मुंबईतली मुस्लिम मतं, दक्षिण मुंबईतली बिगर मराठी मतं, त्यात गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय व्यापारी वर्ग यांची मतं वगळता मराठी मतांचा टक्का लक्षणीय आहे. आजही गिरगाव, खेतवाडी आणि तो सगळा जो पट्टा आहे, त्यानंतर आता त्या दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये परळ लालबागचा काही भागही, त्यात शिवडीपासूनचा जो भाग आहे तोही सामील केलेला आहे डिलिमिटेशनमध्ये. आणि त्यामुळे मराठी मतांचा जो टक्का आहे तोही लक्षणीय. आपण जसा म्हणालो तसा तो या सगळ्या मतदारसंघातल्या निकालावरही आपला प्रभाव टाकू शकतो. त्यामुळे इथून मराठी चेहराच देणं भाग आहे असं प्रत्येक पक्षाला वाटतं. त्यानंतर जो मुद्दा उपस्थित झाला तो भारतीय जनता पक्षाकडे असा सर्वसमावेशक चेहरा आहे का? राहुल नार्वेकरांचा आपण विचार केला, कारण त्यांचं नाव सुरुवातीला इथून चालवलं जात होतं. राहुल नार्वेकरांच्या बाबतीत उबाठा सेनेनं ज्या पद्धतीने एक आक्रमक प्रचार यंत्रणा राबवली, प्रचार मोहीम राबवली की राहुल नार्वेकर हेच ते खलनायक आहेत ज्यांनी शिवसेनेला सभागृहातही पराभूत करण्यासाठी मोठी महत्त्वाची जबाबदारी निभावली. आणि त्यानंतर जी सुनावणी झाली त्या 16 आमदारांच्या अपात्रतेबाबतची, आणि त्या अनुषंगाने पुढे पक्ष कोणाचा, म्हणजे shivsena कोणाची, शिवसेनेचं निवडणूक चिन्ह कोणाचं, इथपर्यंतचे सगळे निकाल जे प्रभावित केले ते राहुल नार्वेकरांनी. खरं तर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल होता, निवडणूक आयोगाचा निकाल होता, त्या सगळ्या गोष्टींचा पूर्वलक्षी प्रभावाने इथं विचार केला गेला होता. आणि त्यानंतर जी 3 टाईम टेस्ट वगैरे जे काय म्हणतात ती सगळी केल्यानंतर राहुल नार्वेकरांनी आपला निर्णय दिला होता. पण शिवसेनेनं, उबाठा शिवसेनेनं अगदी पद्धतशीरपणे राहुल नार्वेकरांबद्दल एक वातावरण जे पसरवलं आहे दक्षिण मुंबईत, त्यातून त्यांना मराठी मतं जी प्युअरली शिवसेनेची आहेत, जे आजही ठाकरे या आडनावाभोवती फिरतात, ज्यांना आजही बाळासाहेब, मातोश्री आणि थोड्याफार प्रमाणात उद्धवजींच्या बाबत झालेलं जे काही जो काही अन्याय आहे त्याची सहानुभूतीची लाट किंवा ती सहानुभूती इथे काम करून जाईल असं वाटतं, त्या मतांचा जो अपेक्षित लाभ आहे तो राहुल नार्वेकरांना मिळणार नाही. आणि त्यामुळे राहुल नार्वेकरांचं नाव दक्षिण मुंबईतून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मागे पडत गेलं. आता मंगलप्रभात लोढांचंही नाव घेतलं तर मंगलप्रभात लोढा हे उद्योजक आहेत, बिल्डर आहेत आणि धनदांडगे असल्यामुळे ते ज्या पद्धतीनं भाजपच्या इतर उमेदवारांना वित्तपुरवठा करतात निवडणुकींच्या दरम्यान, तसं ते स्वतःचाही इथे प्रचार करू शकतात, वारेमाप खर्च करू शकतात. पण फक्त ही एकच पात्रता ती या उमेदवाराकडे आहे म्हणून मंगलप्रभात लोढांना तुम्ही दक्षिण मुंबई लोकसभेचा उमेदवार बनवू शकता का? काळबादेवी असो किंवा अगदी तुमचं मलबार हिल असो, तो जो पट्टा असो वाळकेश्वरचा, तिथल्या उच्चभ्रू वस्त्यांमधले जे काही मतदार आहेत ते प्युअरली भारतीय जनता पक्षाला मतदान करत आलेत आजवर. आणि तिथे shivsena भाजपा युती असल्यानं ती मतं अरविंद सावंतांना पडत होती. पण ही मतं आता विभागली जातील, काही मतपरिवर्तन होऊ शकतं या मतदारांचं, असा जो कयास बांधला जातोय तो एक वेळ आपण बाजूला ठेवून जर पाहिलं तर मंगलप्रभात लोढा हे किती प्रभावी उमेदवार आहेत याचा आपण अंदाज लावू शकतो. त्यामुळं मंगलप्रभात लोढा असोत की राहुल नार्वेकर, भारतीय जनता पक्षाचे हे दोन्ही उमेदवार, त्यांची नावं, त्यांची उमेदवारी या सगळ्या शर्यतीतून आपोआपच थोडीशी बाहेर फेकली जातात. आज मला वाटतं बातमी आहे की काल मंगलप्रभात लोढा हे शिवतीर्थावर जाऊन, म्हणजे राज ठाकरेंच्या बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेऊन आले. हा सगळा एक दबावतंत्राचा भाग आहे. राज ठाकरेंकडे जाणं, आता राज ठाकरे महायुतीत आलेत असं म्हणतात, राज ठाकरेंनी फक्त मोदींना पाठिंबा दिलेला आहे. ते महायुतीत आलेत का, महायुतीतला चौथा भिडू म्हणून ते काम करणार आहेत का, ते प्रचार करणार आहेत का महायुतीच्या उमेदवारांचा, हे सारं काही अजून गुलदस्त्यातच आहे. त्यांनी कुठेही जाहीर केलं नाही. मला वाटतं 17 तारखेला रामनवमीच्या दिवशी एक सभा आहे मनसेची, त्या सभेत राज ठाकरे आपले उरलेले पत्ते उघडतील, पुन्हा ते तिथे 20-25 मिनिटाचं भाषण करतील आणि अजून काहीतरी पुढच्या सभेत सांगीन वगैरे असं म्हणून वेळ मारून नेतील. पण कदाचित, मी कदाचित म्हणतोय की ते महायुतीचा प्रचार करणार की नाही हे स्पष्ट होईल.
मग मंगलप्रभात लोढा राजसाहेबांना भेटायला का गेले? तर एक प्रकारे मी अजूनही या रेसमध्ये आहे हे दाखवण्यासाठी मंगलप्रभात लोढांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा ज्या थिंक टँकनी जे या लोकसभेसाठी जे काम करत आहेत त्यांनी त्यांना राज ठाकरेंची भेट घ्यायला सांगितलं असणार. आपण या सगळ्या सिनेरिओकडे पाहताना आपल्या लक्षात यायला हवं की मी असं का म्हणतोय. ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी पाठिंबा दिल्यानंतर ही जागा, दक्षिण मुंबईतली जागा जी मनसे जर युतीत आली असती तर त्यांच्यासाठी सोडायची, म्हणजे बाळा नांदगावकर इथून उभे राहतील असं एक अंदाज बांधला जात होता, तो आता मागे पडला आहे. कारण मनसे बिनशर्त पाठिंबा देऊन निवडणूक लढवणारच नाही असं एकंदर चित्र आहे. त्यामुळे आता पुन्हा या जागेचा घोळ निर्माण होतो. आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आपला हक्क सोडला होता तो यासाठीच की मनसेला ती जागा मिळावी. मग आता मनसे जर लढणार नसेल तर पुन्हा eknath shinde त्या जागेवर हक्क सांगणार, कारण ती शिवसेनेचीच जागा होती. त्यामुळे आता आपण जर विचार केला तर भाजपाचे दोन्ही उमेदवार जे या शर्यतीतून बाद झालेत असं आपण समजून जाऊया. पुढचा भाग, शिवसेनेचा उमेदवार कोण? आता शिवसेनेकडे जो सक्षम उमेदवार होता, जो इथून जिंकून येण्याच्या शक्यता जवळपास 90% होत्या, त्या milind deoraंना त्यांनी आधीच राज्यसभेवर पाठवलं होतं. आता milind deora राज्यसभेचा राजीनामा देऊन ती जागा रिकामी करून पुन्हा दक्षिण मुंबईतून लोकसभा लढवण्यासाठी परत येणार का, हा प्रश्न आहे. eknath shinde त्यांना सांगणार का की तुम्ही तिथे राजीनामा द्या आणि इथून शिवसेनेच्या तिकिटावरून लोकसभेची निवडणूक लढवा? कारण मला तरी आत्ता या क्षणी स्पष्ट दिसतंय की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे ते यशवंत जाधवांचं वगैरे नाव घेतलं जातं आहे, पण यशवंत जाधव हा जो चेहरा आहे तो भायखळ्यापुरता मर्यादित आहे. तो संपूर्ण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात प्रभाव टाकू शकेल असा चेहरा नाही. त्यात त्यांच्या मागे जी ED CBIची शुक्लकाष्ट लागली होती, ITची चौकशी सुरू होती आणि त्या दरम्यान ते ज्या पद्धतीनं गाजले होते, सर्वसामान्य माणूस आजही वर्तमानपत्रात जे वाचत आला आहे, जे त्यांना मीडिया दाखवत आली आहे, त्यातून यशवंत जाधव यांच्याबद्दल, त्यांच्या लाल डायरीबद्दल ते सगळं काही जे परसेप्शन क्रिएट झालेलं आहे ते अजून पूर्णतः मिटलेलं नाही आहे. त्यामुळे यशवंत जाधव जर उभे राहिले या लोकसभेला तर त्यांना किती मतं मिळतील किंवा मराठी माणूस जो अजूनही सदसद विवेक बुद्धीला स्मरून आपलं मतदान करत असतो, तो बाळासाहेबांच्या शिवसेनेला मानत आला आहे, त्यांची किती मतं यशवंत जाधवांना पडतील? हा सगळा सारासार विचार केला असताना आज पुन्हा एकदा milind deoraंना राज्यसभेवर पाठवण्याची एकनाथ शिंदेंनी घाई केली होती हे स्पष्ट झाले.
आता eknath shinde त्याच milind deoraंना पुन्हा बोलावून घेतील का आणि दक्षिण मुंबईच्या लोकसभेसाठी त्यांना shivsenaचा उमेदवार म्हणून जाहीर करतील का, हा प्रश्न आहे. या सगळ्या जरतरच्या गोष्टी जरी असल्या तरी दक्षिण मुंबईतली लोकसभा सीट जी आहे, जी जागा आहे, ती जर महायुतीला राखायची असेल तर आज milind deoraंशिवाय दुसरा सक्षम पर्याय उरलेला नाही आहे. भारतीय जनता पक्षाने सारासार बुद्धीचा वापर करून, विचार करून या उमेदवाराला पाठिंबा देणं गरजेचं आहे. मंगलप्रभात लोढा म्हणा किंवा राहुल नार्वेकर म्हणा, हे दोन्ही उमेदवार दक्षिण मुंबईतून कुचकामी ठरणार हे स्पष्ट आहे. कारण ग्राउंड रिपोर्ट जे आहेत, जे दक्षिण मुंबईतल्या गिरणगावातल्या काही भागामध्ये जे आमची पत्रकार मित्रमंडळी फिरतात त्यांच्याकडून जो अंदाज आलेला आहे या जागेबाबतचा, तिथे एवढं स्पष्ट आहे की राहुल नार्वेकर म्हणा किंवा मंगलप्रभात लोढा म्हणा, भारतीय जनता पक्षाचा कुठलाही उमेदवार या भागातून भरघोस मतांनी सोडा, अगदी काठावरही जिंकून येऊ शकत नाही हे स्पष्ट आहे. अरविंद सावंतांबद्दल ज्या पद्धतीनं एक मागच्या 2 वर्षातल्या त्यांच्या कामकाजाचा म्हणा किंवा आता उद्धवजींना जो सहानुभूतीचा लाभ मिळतोय तो म्हणा, त्यात उद्धव ठाकरेंनी जो मुस्लिम मतांचा कैवार घेतलेला आहे, म्हणजे मुसलमानांचा कैवार घेतलेला आहे, त्यामुळं पायधुनी, नागपाडा, आगरीपाडा, डोंगरी या सगळ्या भागातल्या मुसलमानांचे मसिया म्हणून आता ते ज्या पद्धतीने पुढे येत आहेत, त्यांच्या तिथे त्या मोहल्ल्यांमध्ये सभा होत आहेत, ते उतरल्यानंतर अल्लाहू अकबरच्या नाराय तकबीर, अल्लाहू अकबरच्या घोषणा लावल्या जातात. ते खास करून काही दर्ग्यांवर जात आहेत, काही थडग्यांवर जात आहेत, तिथे चादरी वाहत आहेत. हा सगळा सिनॅरिओ जर लक्षात घेतला तर ही सगळी मतं ध्रुवीकरणाच्या दिशेनं जात आहेत. त्यामुळे ती मतं जर तुम्ही वगळली तर उरलेल्या मतांवर अगदी काटेकोरपणे लक्ष केंद्रित करून ती सारी मतं आपल्या बाजूला वळवणारा उमेदवार इथे हवा आहे. पण हे किमया करणं, हे सगळं साध्य करणं हे एरागबाळ्याचं काम नाही आहे. milind deoraंना या मतदारसंघाचा पुरेपूर अनुभव आहे. ते त्यांची जी वोट बँक आहे ती वोट बँक तर ते पुन्हा मिळवतीलच. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंच्या shivsenaला मतदान करणारा जो एक मोठा वर्ग आहे तोही त्यांना आयता मिळणार आहे. भारतीय जनता पक्षाची मतंही युतीचा उमेदवार म्हणून त्यांना मिळतील. राहता राहिला प्रश्न तो डोंगरी आणि पायधुनीतल्या त्या टेमकर मोहल्ल्यातल्या मतांचा, तर तिथंही milind deoraंकडे असे काही पत्ते आहेत की जे पत्ते ते कोणत्याही क्षणी टाकू शकतात आणि ती मतं काही प्रमाणात आपल्या बाजूला वळवू शकतात. त्यामुळे milind deora हा एक सक्षम उमेदवार दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी आवर्जून विचार करावा असा उमेदवार आहे. जो उमेदवार तुमच्याकडे जेव्हा आला, म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला, तेव्हा 100% बऱ्याच लोकांना, म्हणजे अगदी माझे सगळे राजकीय विश्लेषक मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की लोकसभेसाठी milind deora आला आहे. पण तसं घडलंच नाही आणि तो जो धक्का मिळाला अनपेक्षित की त्यांना राज्यसभेवर पाठवलं गेलं, तिथंच कुठेतरी माशी शिंकली होती. आता ही माशी शिंकली तर शिंकू द्या, पण eknath shinde किमान त्यांना परत बोलावतील, त्यांना राजीनामा द्यायला लावतील आणि लोकसभेचं तिकीट देतील. आणि राज्यसभेवर काय तुमच्याकडे बलाबल संख्या एवढी आहे की तुम्ही पुन्हा आपला एक उमेदवार तिथे निवडून आणू शकता. खरं तर त्या निवडणुकीमध्ये भाजप आणि shivsena यांनी एक अतिरिक्त उमेदवार जर उभा केला असता तरी तो निवडून आला असता, पण तसं झालं नाही. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार त्यांनी निवडून येऊ दिला. तर जे झालं ते झालं, पण आता अशा शक्यता आहेत की milind deora यांना राजीनामा देण्याशिवाय पर्याय नाही. आणि milind deora जर परत आले राज्यसभेचा राजीनामा देऊन तर ते लोकसभेला इथल्या म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा एक विजयी उमेदवार म्हणून पुन्हा दिल्लीत जाऊ शकतील. त्यांचा भ्रमनिरास होणार नाही आणि युतीची एक जागा कमी होणार नाही. कारण आता ज्या पद्धतीने वाटाघाटी किंवा आतल्या ज्या गोष्टी ज्या सुरू आहेत त्या पाहता एकनाथ शिंदेंच्या ज्या जागा आहेत त्या भाजप काढून घेईल किंवा भाजप त्यांच्यावर दबाव आणून अगदी ठाण्यापासून नाशिक आणि ही दक्षिण मुंबई, परत आपली उत्तर पश्चिम मुंबई ही जी जागा आहे ती काही भाजप हिसकावून घेणार नाही असं एकंदर चित्र दिसतंय. तसं जर झालं तर पुन्हा महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या, वरच्या नेत्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या क्षमता आहेत की मतदान फिरवू शकतील त्या क्षमतांना कुठेतरी धक्का बसू शकतो. त्यामुळे आता या क्षणी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंची shivsena यांनी सारासार विचार करून अगदी एकमेकांशी थोडी सौहार्दानं चर्चा करून महायुतीची टॅली कशी वाढवता येईल याकडे जर लक्ष दिलं तर किमान दक्षिण मुंबईतून हा एक उमेदवार जो आपण ज्याच्याबद्दल चर्चा केली म्हणजे milind deora, हा आजच्या क्षणी आजच्या घडीला एक सक्षम पर्याय म्हणून समोर येतोय. आणि जर त्या उमेदवाराला राज्यसभेचा राजीनामा देऊन परत बोलावलं गेलं तर ही एक लोकसभेची जागा अगदी आरामात निवडून येऊ शकते. तूर्तास मी इथेच थांबतोय. मी जे जे काही मांडलं आहे तुमच्यासमोर त्यात तुम्हाला किती तथ्य वाटतं, हे मी जे बोललो आहे ते तुम्हाला पटतंय का, हे मला जरूर कमेंट्स करून कळवाच. आणि जर तुम्हाला पटलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली काळजी घ्या. पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.